नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रक्षाबंधनाच्या दिवशी आपल्याला भावाच्या दीर्घायुष्यासाठी बहिणीने ओवाळताना एक मंत्र म्हणायचा आहे. त्या मंत्राचा अर्थ काय आहे हे पण मी तुम्हाला सांगते. नक्की तुम्हाला त्या मंत्राचा अर्थ समजल्यावर तुम्ही तो मंत्र म्हणाल. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात पहिले रक्षाबंधनाच्या दिवशी कोणाला आपल्याला राखी बांधायची आहे की ज्यामुळे आपल्याला नेहमी कष्टासोबत नशिबाची साथ मिळेल. त्यानंतर संकट काळामध्ये जसा आपला भाऊ उभा राहतो त्याप्रमाणे संकट काळामध्ये नेहमी आपल्याला त्यांची साथ मिळेल. त्यामुळे पहिली राखी कोणाला बांधायची, कोणाचा हा मान आहे, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर बघा, काल परवाच मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं की रक्षाबंधनाचा शुभ शुभ काळ जो आहे तर त्यामध्ये आपल्याला राखी बांधायची आहे. जवळपास नऊ ऑगस्ट पहाटे पाच वाजेपासून तुम्ही दिवसभर कधीही राखी बांधू शकतात. भद्रा काळ जो आहे तो आठ तारखेला रात्री सुरू होतो आणि पहाटे संपून जातोय. तर त्यामुळे भद्रा काळामध्ये, अशुभ काळामध्ये आपल्याला शक्यतो राखी बांधायची नाहीये. नऊ ऑगस्टला तुम्ही दिवसभरामध्ये राखी बांधू शकता. आता बघा, औक्षण कसं करायचं याचा व्हिडिओ पण मी शेअर केलेला आहे की औक्षणाच्या ताटात कुठल्या मोजक्याच पण ज्या गोष्टींना खूप महत्त्व आहे, म्हणजे औक्षण त्याच्याशिवाय पूर्ण होत नाही, त्या कुठल्या वस्तू घ्यायच्या आहे, औक्षण कसं करायचं, परिपूर्ण नियमांनी औक्षण कसं करायचं करायचं की जेणेकरून आपल्या भा भावाला दीर्घायुष्य लाभेल, त्याच्या आयुष्यातल्या निगेटिव्हिटी, निगेटिव्ह गोष्टी, नकारात्मकता ही दूर निघून जाईल. तर याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे की औक्षण कसं करायचं. तर बघा, राखी बांधताना किंवा औक्षण करताना तू प्रत्येक बहिणीने एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र मी तुम्हाला स्क्रीनवर देते. तो आहे येन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबलः तेन त्वाम प्रतिबंधात्मी रक्षे माचल माचल. याचा अर्थ असा आहे, ज्या रक्षासूत्राने महाबली राजा बलीला बांधले गेले होते त्याच पवित्र धाग्याने मी तुझी रक्षा करीत आहे. हे रक्षासूत्र तुला सदैव रक्षण देऊ. तर असा त्याचा अर्थ आहे. म्हणजे आपण भावाच्या हातामध्ये मनगटावर आपण रक्षासूत्र बांधत असतो. त्यामुळे बघा, राखी पण अगदी व्यवस्थित नियमांनी घ्या, कारण ते एक रक्षासूत्र असतं. आजकाल आपण फॅशन वगैरे जास्त बघतो पण मग काही गोष्टींकडे लक्ष देत नाही. तर छान लाल, केशरी वगैरे अशा रंगाची तुम्ही राखी घ्या ज्याच्यावर काहीतरी शुभचिन्ह असतील, ओम असेल, स्वस्तिक असेल, तर अशा प्रकारे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात पहिले रक्षाबंधनाच्या दिवशी राखी कोणाला बांधायची आहे? तर बघा, आपल्याला भावाला तर बांधायचीच आहे, पण कधी कधी समजा आपला भाऊ परदेशी राहतो, लांब कुठे राहतो किंवा भाऊच नसेल आपल्याला, तर आपण काय करायचंय? किंवा भाऊ असला तरी पहिला मान राखीचा यांचाच असतो, तर ते कोणाचा आहे? बघा, प्रभू श्रीरामांनी मारुतीला असं वरदान दिलं होतं की या कलियुगामध्ये जी व्यक्ती तुझं मनापासून भक्ती करेल त्या व्यक्तीला कोणतीही अडचण आली तरी त्यांच्या तू मदतीला जाशील. त्यामुळे सध्याच्या कलियुगामध्ये सर्वात जागृत देवतांपैकी मारुती जे आहे ते सगळ्यात जागृत देवता आहे मारुती. तर मारुतीचं मंदिर बघा तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघितलं असेल. त्यामुळे रक्षाबंधनाच्या दिवशी आपल्याला मारुतीरायांच्या मंदिरामध्ये जाऊन आपल्याला एक रक्षा रक्षासूत्र किंवा आपण जो लाल पिवळा धागा बांधतो तर ते सुद्धा तुम्ही अर्पण करू शकतात. कारण याला खूप जर प्रत्येक महिलेने हे अर्पण केलं तर कुठल्याही संकटकाळी, वाईट काळामध्ये मारुतीराया जे आहे ते तिच्या पाठीशी उभे राहतील आणि त्या अडचणीतून, दुःखातून मार्ग काढण्यासाठी त्या महिलेला ताकद मिळेल. तर नक्की तुम्ही तुमच्या जवळपास कुठे मारुतींचं, हनुमानांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला एक राखी अर्पण करायची किंवा रक्षासूत्र तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर मारुतींना मनापासून आपल्याला प्रार्थना करायची आहे की हे मारुतीराया, हे रक्षासूत्र मी अर्पण करत आहे, याचा तुम्ही स्वीकार करा आणि माझ्या वाईट काळामध्ये मला साथ द्या, मार्ग योग्य मार्ग दाखवा. मनापासून अशी प्रार्थना करायची आहे. कुठलाही उपाय तुम्ही मनापासून जितका कराल तितका तुम्हाला फायदा होईल. आणि अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला आपल्या स्वामींना राखी अर्पण करायची आहे. तुमच्या घराजवळ, तुमच्या गावामध्ये जवळपास कुठे स्वामींचा मठ असेल, स्वामींचं केंद्र असेल, तिथे तुम्ही जा, तिथे तुम्ही राखी अर्पण करा. किंवा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये स्वामींचा फोटो आहे किंवा स्वामींची मूर्ती आहे तर त्या ठिकाणी आपल्याला राखी अर्पण करायची आहे. ज्यावेळी तुम्ही संकटामध्ये असतात अशा वेळी बघा तुम्हाला जे जवळचे असतात तर ते सुद्धा साथ देत नाही, पण आपल्या स्वामींची जर तुम्ही वेळोवेळी सेवा केली, असे काही छोटे छोटे उपाय केले, सेवा केल्या ना तर ते नेहमी आपल्याला कामी पडतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे आपल्या स्वामींचं वाक्य आहे. आणि आपण राखी बांधताना बघा तेच असतं की राखी बांधल्यानंतर भाऊ आपलं रक्षण करतो. त्यामुळे आपल्या स्वामींना जर आपण एक राखी अर्पण केली ना तर स्वामी आपल्या वाईट काळामध्ये आपली साथ कधीही सोडून जात नाही. आपल्याला त्या दुःखातून, अडचणीतून बाहेर निघण्यासाठी ते योग्य मार्ग दाखवत असतात. त्यामुळे लक्षात ठेवा, रक्षाबंधनाच्या दिवशी सगळ्यात पहिले तुम्हाला मारुतीरायांना राखी अर्पण करायची आहे. यासोबतच आपल्या स्वामींना सुद्धा तुम्हाला राखी, स्वामी समर्थांना तुम्हाला राखी अर्पण करायची आहे. आणि त्यानंतर मग तुम्ही तुमचे जे कोणी भाऊ असतील, सख्खे, मावस, चुलत किंवा मानलेले कोणी भाऊ असतील तर त्यांना तुम्हाला राखी बांधायची आहे. तर बघा, रक्षाबंधनाच्या दिवशी भावाला ओवाळताना कुठला महत्त्वाचा मंत्र म्हणायचा, त्याचा अर्थ काय आहे, यासोबतच रक्षाबंधनाच्या दिवशी आपल्याला सगळ्यात पहिले राखी कोणाला अर्पण करायची, ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.